श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यामधली सर्वात मोठी पहिलीच दुर्गाष्टमी. दुर्गाष्टमी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते आणि प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला आपल्या मा जी दुर्गा माता असते, जी आपली घराची कुलदेवी असते, तर तिची आपल्याला थोडीशी सेवा ही करायचीच असते. बघा, आपण नवरात्रीमध्ये किती आपल्या आई भगवतीची सेवा करत असतो, पण आई भगवतीची सेवा फक्त नवरात्रीमध्येच का, प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याकडनं झाली पाहिजे. तर त्यामुळेच उद्या आपल्याला हा जो दिव्याचा एक उपाय आहे तर तो करायचा आहे. उद्या संध्याकाळी फक्त आपल्याला असा एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे दारिद्र्य आहे, अर्ज कर्ज आहे, अडचणी आहेत, तर ते सर्व दूर होतील आणि आपल्या ज्या काही कठीण इच्छा आहेत तर त्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. दिव्याचं महत्त्व तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. दिवा हा आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्याला सांगत असतो. दिव्यामध्ये ज्या काही सकारात्मक शक्ती असतात त्या शक्ती आपल्या घरामध्ये मिसळल्या की आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, दुःख, दारिद्र्य सर्व दूर होण्यासाठी मदत होत असते. तर त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये थोडासा जो काही अंधार झालेला आहे, अंधार म्हणण्यापेक्षा जे काही दोष आपल्या जीवनामध्ये तयार झालेले आहे तर त्या दोषातून आपल्याला सुटका मिळावी यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. खूप इच्छा असतात पण त्या इच्छा आपली पूर्णच होत नाही. खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीजच होत नाहीये, कष्टाला नशिबाची साथच मिळत नाहीये आणि त्यासाठीच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा याची माहिती घेऊया. पण उद्या दुर्गाष्टमी आहे, तुमच्याकडे जर तुमच्या कुलदेवीचा टाक असेल तर उद्या टाकावरती तुला तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन कशा पद्धतीने करायचं याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. त्याचबरोबर बघा, तुम्हाला उद्या तुमच्या घरामध्ये दुर्गा स्तोत्रमचं सुद्धा पठण करायचं आहे. स्वामींचं जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये दुर्गा स्तोत्रम दिलेलं आहे, तर त्याचं सुद्धा तुम्ही आवर्जून पठण करा. याने काय होतं की आपल्याला आपल्या स्वतःमध्येच एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा निर्माण झाल्याचा अनुभव आपल्याला येतो. तर त्यामुळे उद्या नक्की तुम्ही दुर्गाष्टमीच्या दिवशी दुर्गा पठण तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही करून बघा, नक्की तुम्हाला या गोष्टींचा फायदा होईल. तर उपाय काय करायचा आहे बघा, आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा तुम्हाला कोणत्याही घ्या, मातीची पंती घ्या, तुमच्याकडे ज्या कोणत्या धातूचा दिवा असेल तर तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. लांब वातीचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. लांब वातीचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर त्या स्वास्तिकवरती ठेवायचा आहे. एक कमळगट्ट्याचा मणी घ्यायचा आहे. तुम्हाला माहिती आहे कमळाचे जे फुलं असतात तर ते माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे, पण कमळाचं फूल हे प्रत्येकाला मिळणं एवढं शक्य नसतं. तर त्यामुळेच कमळगट्ट्याचे जे मणी असतात, जे कमळापासूनच म्हणजे कमळाचं जे एक बी असतं तर त्यापासून हे कमळगट्ट्याचे मणी तयार केले गेलेले असतात. हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर हे कमळगट्ट्याचं एक मणी तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्हाला हा जो मणी आहे तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचा आहे. दिव्यामध्ये टाकल्यानंतर तुम्हाला एक सेवा तिथे करायची आहे आणि ती सेवा म्हणजे दुर्गा स्तोत्रमची सेवा तुम्हाला करायची आहे. दुर्गा स्तोत्रम हे तुम्हाला पठण करायचं आहे. एकदा केलं तरीही चालेल, तुमची इच्छा, दोन वेळेस करा, तीन वेळेस करा, अगदी तुमच्यावरती डिपेंड आहे तुम्हाला किती वेळेस करायचं. त्यानंतर तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या इच्छा तुम्हाला व्यक्त करायच्या आहेत आणि इच्छा तुमच्या व्यक्त झाल्यानंतर हा जो दिवा आहे तर तो तुम्हाला उचलून आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी तुळस असते बघा, तर त्या तुळशी शेजारी आपल्याला हा जो दिवा आहे तर तो आपल्याला नेऊन ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करून बघा, तुम्हाला फ नक्की फायदा होईल. हा उपाय संध्याकाळी सहा नंतर तुम्ही कधीही करा. संध्याकाळचा वेळ हा माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये आगमनाचा काळ असतो, तर त्यामुळे या काळामध्ये तुम्ही जर हा उपाय केला तर नक्की तुम्हाला या उपायांचा खूप खूप फायदा होईल. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे, करून बघा, फायदा हा नक्की होईल. त्यानंतर ह्या दिवा विझल्यानंतर हा दिवा तुम्ही तुमच्या घरामध्ये स्वतःसाठी परत स्वच्छ करून यूज करू शकता. जे कमळगट्ट्याचं जो मणी त्यामध्ये टाकलेला आहे तर तो सुद्धा स्वच्छ करून परत तुम्ही पुढच्या उपायांसाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय करा, नक्की फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.